अद्वैत ऑफिसमध्ये आलेला असतो तेव्हा तो काहीतरी कामामध्ये असतो, परंतु तरीसुद्धा कामातील लक्ष त्याचं वेधलं जातं. तो सारखं सारखं आईचं बोलण्याचा विचार तो करत असतो, सरोजच्या बोलण्याचा विचार करत असतो. सरोजने जो काही प्लॅन केलेला असतो तो काही दिवस या घरापासून लांब राहावं असं मला वाटत होतं. मी तुझ्यावरती जबरदस्ती करते की काय? तुझ्या मनाविरुद्ध मी तुला निर्णय घेण्यासाठी भाग पाडते, माझे निर्णय मी तुझ्यावर लादते. छोटे छोटे गोष्टी जरी मी तुला समजावायला आले तरीसुद्धा माझ्या ते निर्णयाचा चुकीचा अर्थ काढला जातो. आणि जे काही सरोज बोलली ते खरंच आई यामुळे खरंच डिस्टर्ब होती, अस्वस्थ होती याचा तो विचार करत असतो. आईला मात्र अशा अवस्थेत मला कधीही बघायचं नाही आहे. खरंच नक्की काय सुरू होतं बरं? इनडायरेक्टली माझी आई माझ्या डोक्यामध्ये सगळं कसं भरवते आणि ती कशी बरोबर माइंड गेम खेळती आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत होती. पण ती असं का करते, असं काय सांगण्याचा प्रयत्न करते, ती असं का वागत असे? माझी आई माझ्याशी ओपनली बोलते कारण आमच्यामध्ये एक बॉन्ड आहे, स्ट्रॉंग बॉन्ड आहे. याचा अर्थ असा नाही होत की माझ्या डोक्यामध्ये काहीतरी ती भरवते. मी फक्त स्वतःचा विचार करतोय. कला किचनमध्ये असते. कलासुद्धा आता अद्वैतबद्दलच विचार करत असते. कला म्हणते की नाही नाही अजिबात याला कसंही वाटलं तरी स्वतःचा विचार करतो, परंतु त्याच्या वागण्यावरून जरासुद्धा नाही आहे, कारण तो स्वतःचा विचार करत नाही, दुसऱ्यांच्या मनाचा विचार करतो, दुसऱ्यांच्या वागण्यानुसार तो वागतो आहे. त्याला असं वाटत असेल की आपली आई फक्त चर्चा करते. सरोज मॅडम जे काही करतात ते तसे नाही आहे, त्या मुद्दाम डोक्यामध्ये त्यांना जे हवे ते ते भरवण्याचा प्रयत्न करतात. आई जे सांगेल तसंच चांदेकर ऐकतो, वागतो. फक्त आई म्हणेल तीच पूर्व दिशा असते, आई सांगते तेच योग्य असं त्याला वाटत असतं. इकडे ऑफिसमध्ये अद्वैतसुद्धा विचार करतो की आईच माझा वीक पॉईंट आहे असं वगैरे सर्व चाललेलं असतं. संगीताला अस्वस्थ वाटत असतं कलाच्या काळजीने. ती लगेच फोन काढते आणि कलाला फोन लावते. कला किचनमध्ये असते. किचनमध्ये असताना संगीताचा कॉल बघते आणि कॉल घेते आणि म्हणते, बोल गं आई. संगीता म्हणते की कला बाळा अगं कुठे आहेस? त्यावरती कला म्हणते, अगं आई असं का विचारतेस? संगीता म्हणते, कला अगं तू बरी आहेस का? कला म्हणते, हो आई बरी आहे, असं का प्रश्न विचारतेस? मी घरी आहे, मी बरी आहे. संगीता म्हणते की नाही अगं कला, असं काहीतरी झालेलं आहे, तू नक्की माझ्यापासून लपवते आहे. होळीच्या दिवशी पण तू चेहरा पडलेला होता, त्यामुळे मी तुझ्या चिंतेत आहे. तरीसुद्धा तू मला त्यावेळेस अगदी वेगळं उत्तर दिलं. लक्षात तुझ्या लक्षात येऊ नये माझ्या म्हणून तू काहीतरी वेगळं उत्तर देत होती. असं तुझ्यात आणि जावई बापूमध्ये सगळं ठीक सुरू आहे ना? तू माझ्यापासून काही लपवते का? कला म्हणते, अगं जाऊ दे ना, तुझ्यापासून काय लपवायचं. कला आता सांगायला सुरुवात करते की आई काल मी चांदेकर आणि सरोज या दोघांचं बोलणं ऐकलं. त्या सांगत होत्या की माझ्यात आणि चांदेकरमध्ये खूप फरक आहे, त्यांच्यासाठी मी योग्य जोडीदार नाही आहे, अनुरूप नाही आहे. त्या सांगत होत्या जे काही ते मी सर्व ऐकलं. त्यामुळे मला खरंच असं वाटत आहे की सरोज मॅडमला मी या घरामध्ये नको आहे. हे ऐकून संगीताला खूप वाईट वाटत असतं. काय माझ्याकडून, त्या म्हणतात की तुझ्याकडून काही चूक झाली आहे का, त्यांना विचार ना मग काय झालं. हे सर्व सांगताना कलाच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं. आई, मी हे सगळं समजू शकते, एक मुलगा म्हणून त्यांच्या अद्वैतबद्दल खूप काळजी आहे, हे स्वाभाविकच स्वाभाविकच आहे. परंतु आई, मी सरोज मॅडमला नाही आवडत. तेव्हा कला काळजावर दगड ठेवून आईला सांगत असते. अद्वैत मागून येतो. अद्वैत मागून आलेले कलाचे सर्व बोलणं ऐकतो. अद्वैतचा आणखीनच एक गैरसमज होतो. त्याला असं वाटतं आईबद्दल नक्की ही तिच्या आईशी सांगते, अगदी काहीतरी कान भरवणी करते आहे. कलाला सांगत असते, आई मी या घरामध्ये त्यांना नको आहे, त्यामुळे मला घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न सरोज मॅडम करतात, सतत तसं वागतात, मुद्दाम वागतात माझ्याशी. हे सर्व ऐकून आपल्या आईबद्दल अपशब्द म्हणजे काहीतरी वेगळं कोणाला तरी सांगितल्यानंतर अद्वैत हे सर्व ऐकतो आणि जोरात खरे असं ओरडतो. संगीताच्या कानावरती सुद्धा अद्वैतचा आवाज जातो. रूममध्ये असलेले राहुल नैना रूममध्ये असतात, त्यांच्या कानावरती सुद्धा आवाज येतो. सोहम ही रूममध्ये असतो. ते सर्वजण खाली ऐकू खाली येतात. राहुल नैना लगेच घाईघाईने आनंदी होऊन खाली येत असतात. अद्वैत इतका जोरात ओरडलेला असतो. हे बघून कला जेव्हा मागे वळून पाहते तिलासुद्धा धक्का बसतो. अद्वैत रागात विचारतो, तू माझ्या आईबद्दल काय सांगत होतीस, कुणाला सांगत होतीस आणि सांग ना कुणाशी बोलत होतीस. संगीतासुद्धा इकडे सर्व ऐकत असते. अद्वैत लगेच कलाच्या हातातील मोबाईल घेतो आणि कला नेमकं कुणाशी बोलत आहे तो चेक करतो. तो तिचा आईचा फोन असतो. अद्वैत फोन कट करतो. संगीता इकडे म्हणते, अरे देवा काय झालं, डोक्याला हात लावून ती बसलेली असते. त्या रडतच म्हणते की अहो कला मला हे सर्व सांगत होते, सरोज मॅडमला ते काही आवडत नाही, मला त्या घराच्या बाहेर काढण्यासाठी मुद्दाम असं वागत असतात. तेवढ्यात जावई बापूंनी ऐकले आणि कलावरती खूप खवळले. खरंच तिच्यावर इतके ओरडले, मग माझा काही प्रॉब्लेम आहे का त्यांना? हो, तिच्यासोबत नक्की काहीतरी चुकीचं घडतंय असं म्हणून संगीता टेन्शनमध्ये येते. हे ऐकून दिनकरला सुद्धा खूप टेन्शन येतं. दोघांनी दोघांनाही कलाची काळजी वाटते. अद्वैत समोर सर्वांसमोर कलाला विचारतो, काय तू म्हणाली, काय म्हणत होतीस, सरोज मॅडमला तू आवडत नाही, त्या जे काही वागतात त्या मुद्दाम करतात. काय मुद्दाम करतात? त्यांनी या घरामध्ये तू नकोय, तू तुझ्या आईला सांगत होतीस ना, सांग ना तू माझी आई तुझ्याशी कसं वागते, ती काय मुद्दाम करते, तुझ्याशी कसं वागते. तेवढ्यात सरोज बाहेर आलेली असते. परंतु लक्ष्मीच्या पावलामधील आता पहिली सरोज बदललेली असते. जी जुनी सरोज आहे ती बदलून नवीन सरोज आणलेली असते. सरोज नवीन सरोज एंट्री करते आणि सर्वांसमोर कलाला विचारते, सांग ना अगं काय असं मी मुद्दाम करते आहे. अद्वैतला विचारते, अद्वैत अरे तू काय म्हणत होतास? अद्वैत म्हणतो, अगं ही खरे आहे ना, हिच्या आईशी तुझ्याविषयी चुगल्या करत होती, सर्व काही त्यावेळेस मी मागून ऐकलं, तिच्याकडून हा फोन काढून घेतला. सरोज विचारते की ही तिच्या आईला सांगत होती तेव्हा नैना, रोहिणी, राहुल हे सर्व यांचं काहीतरी चा सुरू आहे असं ते ऐकून खूप आनंदी होतात. अद्वैत म्हणतो की हे सांगत होती मला सरोज मॅडम आवडत नाही, त्यांना मी या घरामध्ये नको.